बोला.
म्हटलं मी वसई गावात आलो होतो, तर त्यांना विचारलं इकडे काय अशी बॉडी वगैरे काय आली पंचनामा, तर ते नाही म्हणतात इकडे नगरपालिकेच्या सारख्या. तर पंचनामा आपला कुठे झाला मग डेड बॉडीचा?
हॅलो.
हा,
तो पंचनामा डेड बॉडीचा तिथंच झाला.
कुठे?
डॉक्टरची सही बी आहे आमच्या त्या कागदांवरती.
कोणत्या कोणत्या दवाखान्यात?
वसई डीएम पेटेटला झाला, वसई डीएम पेट.
नमस्कार, मी दिवाणजी आहेर आज विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजवडी येथे इमारतीवरून पाचव्या मजल्यातून एक इसम कामगार पडून मृत पावला आहे. त्याविषयी मी आपल्याशी बोलणार आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने या इमारतीला जी परवानगी दिली आहे, या अपघातानंतर त्यांनी त्यावर चौकशी करायला हवी होती, ती झाल्याचे दिसून येत नाही. कामगार सुरक्षाचा हा या माध्यमातून प्रश्न ऐरणीवर आलेला आहे की बाहेर राज्यातून येणारे जे कोणी कर्मचारी कामगार वर्ग आपल्याकडे रोजीरोटीसाठी येतो, पोट भरण्यासाठी येतो, तर आपला अखंड परिवार सोडून एक घरातला कमवता व्यक्ती म्हणून तो बाहेर पडत असतो आणि अशा काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू होणे इमारत बांधकामातून असो किंवा अन्य कुठल्याही कामामधून, तर त्यांचे मृत्यू जेव्हा होतात तर त्याला कोणी वाली नाही का? तर तो हा आपला असा विषय आहे. तर राजवडीमध्ये जी इमारत चालू आहे त्याचं मी इमारतीचं तुम्हाला छायाचित्र तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. हे दाखवण्याचा हेतू असा की या इमारतीवर जो व्यक्ती दिनेश सहा नावाचा, काही ठिकाणी त्याचं पंचेचाळीस वय दिलं आहे तर काही ठिकाणी पस्तीस वय दिलं आहे, वालीव पोलीस ठाण्याला तर मयत कसा झाला, काय झाला वगैरे थोडी माहिती द्या. तर गोपनीयच्या नावाखाली त्या ठिकाणचे जे तपासी अधिकारी आहे यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. आता ती टाळाटाळ का केली ते काही कळलं नाही. गोपनीयच्या नावाखाली त्यांनी मला माहिती देण्यास टाळलं. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये गेलो, तिथे गेल्यानंतर ते म्हणले तुम्हाला माहिती वालीवलाच द्यायला पाहिजे. तर वालीव पोलीसचे जे तपासी अधिकारी आहे पी एस I More म्हणून, यांनी मला गोपनीयच्या नावाखाली माहिती न दिल्यामुळे तिथे गेलो. मोरे सर आहेत का तुम्ही वालीव पोलीस ठाण्याला?
नाही आता का?
अ, जरा ते नाही का तो माणूस मेलाय, तर त्याची मला जरा थोडी, तुम्ही म्हणले आल्यावर माहिती देतो.
कोणता माणूस?
त्या राजवलेला नाही का तो इमारतीहून पडला, दिनेश सहा.
बस. हा, दिनेश.
सहा.
हा, त्याचं काय?
तुम्ही म्हणले ना आल्यावर माहिती देतो वगैरे, काय त्याचा
P R O P R O देईल आमच्या तुम्हाला माहिती. चला, आमच्याकडून काय नाही भेटणार ती माहिती.
तुमच्याकडून द्या ना थोडीफार पी आर ओ ला.
आम्ही पी आर ओ ला रोजच्या रोज पाठवत असतोय.
हा, पण तुमच्याकडे काहीतरी डिटेल असेल ना त्याची नोंदणी वगैरे.
ते बंधनकारक नाहीये, बंधनकारक नाहीये मला ते.
सी आर नंबर नाही भेटणार?
सी आर नंबर सातशे सतरा नंबर आहे. ते सग नाही नाही, मला माहितीच नाही ऍक्च्युली किती नंबर आहे.
सातशे सतरा. हा.
तुम्ही सातशे सतरा आहे का काय ते पण नक्की नाही. हम्म, ठीक आहे.
ते म्हणले आमची सगळी माहिती पी आर ओ डिपार्टमेंटला मिळेल आणि तिथे गेल्यानंतर ते म्हणजे वालीवला मिळेल. मग वालीवचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत दिलीप घुगे यांना कमिशनर ऑफिसवरून फोन केला तर म्हणजे गोपनीयतेचा काही विषय नाही, तुम्हाला देतो माहिती. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी देखील थोडी टाळाटाळीची उडवाउडवीची उत्तरे मिळाली. म्हणजे माझ्या त्या समोर जे चित्र दिसलं तर फक्त आणि फक्त या ठिकाणी एरिया रजिस्टर झालेला आहे. Area register number zero तीन दोन हजार पंचवीस B N S S one ninety four प्रमाणे ना जमीन मालकावर गुन्हा दाखल, ना बांधकाम धारकावर, ना शिशी धारकावर, ना जो कोण ठेकेदार असेल त्यांचा संगनमताचा करार कुणावरही दाखल नाही. माझी मागणी अशी आहे की मयत झालेला हा जो दिनेश सहा नावाचा जो व्यक्ती आहे याला न्याय मिळावा. संबंधित बांधकामधारक जबाबदार आहे, याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. आणि ही प्रक्रिया पोलीस यंत्रणेने आणि महानगरपालिकेच्या नगर रचनाला माहिती आहे, परंतु यामध्ये एक इसम, एक कुटुंब प्रमुख, एका आईचा मुलगा, एका पत्नीचा नवरा, मुलांचा वडील, मिळालेली माहिती अशी की त्या व्यक्तीला दोन मुलं आहेत आणि परराज्यातील हा व्यक्ती या ठिकाणी मृत पावला, त्याला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई नाही, तर ती मिळावी हा मूळ हेतू आणि बांधकाम धारकावर गुन्हा दाखल करणे हा. तर यासाठी मी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाला पूर्व सूचना म्हणून मी पत्र दिले आहे आणि चौकशी होईपर्यंत बांधकाम थांबवावे आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करावे यासाठी मी सव्वीस जानेवारी या दिवशी उपोषणाला मुख्य कार्यालयासमोर बसणार अशी मी पूर्वपत्र दिले आहे. आज आपल्या समोर यासाठी मी आलो आहे की या व्यक्तीचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही, मिळत नाही, माहिती मिळत नाही. म्हणून मी प्राथमिक आरोग्य केंद्र जिथे पोस्टमार्टम रिपोर्ट झाला तिथे पालघरचे जे डॉक्टर आहे वरिष्ठ या जिल्हा परिषदेच्या विभागाला सांभाळणारे संतोष चौधरी यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांनी मला वसई पश्चिम जिथे पोस्टमार्टम झालं त्या तिथे देखील घुगे म्हणूनच डॉक्टर होत्या, त्यांनी पोस्टमार्टम पाच जानेवारीला केले आणि त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी मला हा एक पेपर दिला पोस्टमार्टमच्या नावाचा, म्हणजे जनरल माहिती. यामध्ये म्हटलेलं आहे मयत दिनेश शहा या नावाने दिलेले शव विच्छेदनाची माहिती. मयत दिनेश शहा वय पस्तीस याचा दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अपघाती मृत्यू झाला आहे. त्याचे शवविच्छेदन प्रा प्राथमिक आरोग्य केंद्र नवघर येथे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन ते तीन या दरम्यान झाले आहे आणि नीता घुगे यांनी हे पोस्टमार्टम केले. त्यांच्या दप्तरी तिथे असं दिसलं की हा जो ही बॉडी एक वाजता गेली, एक तास मध्ये गॅप आला आणि दोन ते तीन या दरम्यान पोस्टमार्टम झाला. या इमारतीवरून इसम पडल्याचा हा एकच पुरावा. त्यामुळे प्रशासनाला म्हणजेच वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त या विभागाचे संजय हेरवाडे, उपायुक्त आयुक्तालयाचे प्रमुख मधुकरजी पांडे साहेब यांना माझी विनंती आहे की इमारतीवरून अपघाती मृत्यू नसून बेजबाबदारपणाचा हा दाखला आहे, तर या संबंधितांवर गुन्हे दाखल होत नाही का, तर ती प्रक्रिया करावी आणि या मयत व्यक्तीला किमान पंचवीस लाख रुपये मिळावे ही माझी आपणास तेरा जानेवारी दिलेल्या पत्रातून आणि उद्या येणाऱ्या सव्वीस जानेवारीला मी उपोषण करणार आहे, त्यासाठी आपल्या पुढे आलो आहे. तो उपोषण मला यासाठी करायचे की पोस्टमार्टम रिपोर्ट देण्यासाठी जर प्रशासन टाळाटाळ करत असेल, मयत झालेल्या व्यक्तीची माहिती देण्यासाठी टाळाटाळ करत असेल आणि बांधकामधारकावर गुन्हा कुठल्याच प्रकारचा दाखल नाही, यासाठी मी सव्वीस जानेवारी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये उपोषणास बसणार आहे. याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापासून ते उपमुख्यमंत्री, दोन्ही गृहमंत्री, नगर विकास खाते, विरोधी पक्षनेता, विधानसभा परिषद अध्यक्ष, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय, वालिव पोलीस ठाणे, वसई विरार शहर महापालिका आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, वालिव प्रभागाचा जी प्रभाग या सर्व विभागाला मी पालघर जिल्हाधिकारी यांच्यासह उपोषणाचे पत्र दिले आहे. तर आपण या बाहेर राज्यातून आलेल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पोट भरण्यासाठी अनेक राज्यातून जे मजूर येतात आणि त्यांची अशी दुर्दैवी मृत्यू होऊन त्यांना कुठलाही न्याय मिळत नसेल तर महाराष्ट्राच्या दृष्टीने ही दुर्दैवी बाब आहे. या मजुराला न्याय मिळण्यासाठी सव्वीस जानेवारी रोजी मी उपोषण करत आहे. शासनाने मला सहकार्य करावे आणि या पीडित कुटुंबाला मदत व्हावी आणि बेजबाबदारपणे कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या, महापालिकेने दिलेल्या नियमांचे पालन न करणाऱ्या, कामगार सुरक्षेचे पालन न करणाऱ्या या बांधकामधारकावर गुन्हा दाखल व्हावा. कारण या ठिकाणी हा व्यक्ती मयत पावला, त्याचं मुख्य कारण म्हणजे सुरक्षेचा संपूर्ण अभाव. कारण इमारत जेव्हा अपघात झाला त्यावेळी इमारतीला कुठलीही सुरक्षा नाही आणि अपघातानंतर त्या ठिकाणी बांबू आणि हिरवा कपडा लावून आपली काहीतरी एक मलमपट्टी केलेली आहे. आणि वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नगर रचना विभाग आणि त्यांचे वाय एस रेड्डी प्रमुख उपसंचालक यांनी दिलेल्या सर्व बांधकामाच्या इमारतींची सखोल चौकशीची देखील मी या ठिकाणी मागणी करत आहे की कोणकोणते अवजारे देऊन बांधकामधारक कायदेशीर ठेक्याच्या माध्यमातून बांधकाम करतात का. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे मधुकररावजी पांडे साहेब यांना मी एक उदाहरण देऊ शकतो की नुकताच अभिनेता सैफ अली खानच्या घरावर घरात घुसून चोरांनी चाकू हल्ला केला त्यांच्या त्या कुटुंबावर मध्यरात्रीच्या वेळेस आणि मुंबई पोलीस खडबडून जागे झाली. नऊ पथके आणि क्राईम ब्रँच यांनी त्या ठिकाणी जबरदस्त काम केले. तरी देखील क्राईम ब्रँचने बांद्रा पोलिसांवर आरोप केले की आपण तपासाला किंवा जी काही चौकशी दिरंगाई केली. परंतु एक चाकू हल्ल्यानंतर एका अभिनेत्यावर जर एवढ्या पद्धतीने तत्परता दाखवली तर एक राज्यातला नव्हे तर राज्याच्या बाहेरून पोट भरण्यासाठी आलेल्या कामगारासाठी न्याय वेगळा कसा? त्याला न्याय देण्यासाठी प्रशासनाने आपले कडक पाऊल उचलावे आणि दोषींवर कठोर कारवाई करावी. त्यामध्ये पालिका आयुक्त आणि नगररचना विभाग देखील काही अंशी दोषी आहे असे आम्ही समजतो आणि वालीव पोलिसांची देखील या तपासामध्ये कुठंतरी कमतरता झाली आहे. येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या उपोषणाच्या माझी तशी वेळ जर आली नाही, टपाली यंत्रणा प्रशासनाने का आयुक्त, कमिशनर आणि जिल्हाधिकारी यांनी जर त्याची दखल घेतली आणि तातडीने चौकशी बसवली तर योग्यच असेल. तर या ठिकाणी आर्थिक व्यवहार झाल्याची माझी शंका असल्यामुळे मी ईडी या डिपार्टमेंटला देखील पत्र व्यवहार केलेला आहे आणि जर चौकशी स्थानिक पोलिसांकडून किंवा वरिष्ठांना माहीत नसेल, कमिशनर ऑफिसला जर याची जास्त वाच्यता नसेल तर या ठिकाणी मी विशेष समितीची मागणी केली आहे. रिटायर जजची विशेष समिती गठन व्हावी ही देखील मी पत्रामध्ये मागणी केली आहे. तरी या गंभीर हा एक व्यक्ती नाही आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगण्याचं तात्पर्य काय, आप बांधकामाची व्हिडिओ बघत आहात, ठिकाण बघत आहात, बांधकामाच्या शिशी बघत आहात, सातबारा बघत आहात, घडलेली घटना बघत आहात आणि त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचा अहवाल बघत पत्र आहे ते बघत आहात. तर हा एका कामगाराचा प्रश्न नसून राज्यात येणाऱ्या किंवा जे आपले स्थानिक जे काही असेल राज्यातील कामगारांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याकडे सर्व शासकीय संस्थांनी लक्ष द्यावे हीच या ठिकाणी अपेक्षा. आज मात्र इतके. जय हिंद.